हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं आता आपले मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आणि इथं बघा मी आता सकाळी सकाळीच ना पावणे चारला उठलेली आहे. तर इथं आता चारला दहा मिनटं कमी आहेत. तर कॅमेरा वगैरे लावेपर्यंत पाच मिनटं गेले आणि रात्रीच मी पूजेची भांडी सर्व घासून ठेवलेली होती, जे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवली, जेणेकरून सकाळी आपली अशी घाई होत नाही म्हणून मग मी तरी पण मी पावणे चारला उठलेली होते आणि सर्व आता साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. सर्व सोपे वगैरे व्यवस्थित झडकवले. रात्रीचं सर्व आपण सफाई केलेली असते तरीही सकाळी एकदम फ्रेश आपण सर्व नवीन करायचं असतं, कारण रात्रीची पूर्ण निगेटिव्हिटी आपल्याला दूर करायची आहे. आणि आज तर आपल्या महालक्ष्मी आईचा गुरुवार आहे, आपल्यासाठी स सगळ्यात स्पेशल दिवस आहे. मार्गशीर्ष गुरुवारची आपण किती आवर्जून लेडीज वाट बघत असतो. तर इथं आता मी रोजच्या कामांना सुरुवात केलेली आहे. सगळ्यात पहिलं मी संपूर्ण घर आवरून घेतलं, सर्व गोष्टी जिथल्या तिथे ठेवून दिल्या, म्हणजे आपल्याला नंतरून पसारा दिसत नाही घरामध्ये. तर असं स्वच्छ क्लिनिंग केल्यानंतर त्यानंतर मी स्वच्छ असं झाडून काढलं, कारण आपल्याला घरातले एकदम काने कोपरे व्यवस्थित सकाळी सकाळी स्वच्छ झाडून काढायचे असतात. त्यातले आपली ना निगेटिव्हिटी दूर होत असते. घरात आपण उठल्या उठल्या सगळ्यात पहिलं छान असं स्वच्छ झाडू मारायचं सगळं घर आवरून. तर मी असं कोपऱ्या कोपऱ्यातून सर्व घरामध्ये पहिल्यांदा स्वच्छ झाडू मारून घेतला आणि जो आपला सकाळचा कचरा असतो ना तो कधीही आपण घरात एकदम घरातमध्ये नाही न्यायचा, तो घराच्या बाहेरच आपल्याला उंबरठ्याच्या बाहेरच काढायचा असतो. तर मग मी काय करते, हॉलमधून ना सगळा कचरा मेन जो आपलं गेट आहे, जे आपला मुख्य दरवाजा आहे ना, तिथे संपूर्ण कचरा गोळा करते. सगळं घर पूर्ण मी स्वच्छ झाडत आणलं आणि असं बाहेर कचरा गोळा केला. आणि मी डस्टबिन पण ना तिकडं बाहेरच ठेवते, दरवाजाच्या एकदम बाहेर ठेवते, त्यामुळे मला काही तेवढा प्रॉब्लेम येत नाही. तर मी संपूर्ण घर स्वच्छ झाडून घेतलं आणि कचरा वगैरे बाहेर काढला.
आणि तो डस्टबिनमध्ये टाकून दिला. आणि त्यानंतर मग मी आज उंबरठा वगैरे आपल्याला लेपन करायचं असतं, उंबरठ्याची छान अशी पूजा आपल्याला करायची असते, म्हणून उंबरठा स्वच्छ केला. तर छान असं उंबरठा मस्त आणि ते उंबरठ्याच्या साईडचा आपला जो चौकट असते तीही छान स्वच्छ केली. आणि त्यानंतर मग बाहेरही थोडंसं पाणी शिंपडून सडा मारायचा असतो ना आपल्याला, मग तिथंही थोडंसं सडा मारला आणि फरशी असल्यामुळे आपल्याला लादी पुसूनच घ्यावी लागते. तर स्वच्छ असं मग मी बाहेरही सडा मारून घेतला आणि उंबरठाही स्वच्छ करून घेतला. आणि त्यानंतर मग मी किचन स्वच्छ करायला सुरुवात केली. तर रात्री आपण पुसून घेतलेलंच असतं, पण आज गुरुवार होता त्यामुळे मला मग किचनची टाईल वगैरे सगळी स्वच्छ करायची होती. तर मग मी गॅस वगैरे स्वच्छ घासून घेतला, किचन कट्टा छान स्वच्छ घासून खळखळून धुवून घेतला आणि मग त्यानंतर टाईल वगैरे सर्व स्वच्छ केली. आणि मग मी फरशी पुसायला पाणी घेतलं, तर त्यात बघा मी खडे मीठ घेतलेलं आहे आणि त्यात थोडीशी हळद घेतलेली आहे चिमूटभर. आणि हे गोमूत्र आहे, हे माझ्या आईने मला दिलेलं होतं. मा आमच्या गावाकडे गाय आहे, तिथलं गोमूत्र आहे, हे एकदम शुद्ध आहे. तर त्या त्याच पाण्याने मी सर्वप्रथम ना डस्टिंग करून घेतलं. ते एक नॅपकिन, एक कपडा मी वेगळाच ठेवलेला आहे डस्टिंगसाठी. तर मग मी गोमूत्र, खडे मीठ आणि हळद टाकलेल्या पाण्याने पहिल्यांदा सगळीकडे डस्टिंग करून घेतलं, कारण गाईच्या जे गोमूत्रामध्ये गंगाजलसारखी पवित्रता असते आणि आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचाच असतो. आज मी रोजच छोटा हात मारून घेते, म्हणजे वरून वरून हात मारून घेते मुख्य दरवाजाला, पण आज मला एकदम डीप क्लिनिंग दरवाजाची करायची होती, कारण आपला मुख्य दरवाजाच हा कोणतीही गोष्ट पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह घरात यायचं मुख्य ठिकाण आहे. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ असायलाच पाहिजे. तर त्यामुळं मग मी एकदम स्वच्छ करून घेतलं, कारण आज आपल्या घरामध्ये आपल्या लक्ष्मी देवीचं आगमन होणार आहे, म्हणून सर्व मी स्वच्छता पहिल्यांदा करून घेतली. लक्ष्मी देवीला स्वच्छता खूप खूप जास्त प्रिय आहे. तर मी इथं रोजची डस्टिंग बघा करून घेतलेली आहे मीठ आणि हळद गोमूत्र टाकलेल्या पाण्याने, कारण ते अँटीबायोटिक हे आहे. घरात जे काही जर्म्स वगैरे असतील तेही याच्याने स्वच्छ होतात. तर अशी रोजची डस्टिंग मी स्वच्छ सगळी करून घेतली आणि त्यानंतर मग मी फरशी पुसून घेतली. तर इथं खिडकीमध्ये पण छान असा ओटा आहे, तर ती मी पण पहिल्यांदा रोजच्या रोज मी खिडकी साफ करून घेते. तर पहिल्यांदा मी सर्वप्रथम ती खिडकी स्वच्छ केली आणि त्यानंतर मग फरशी पुसून घेतली. तर एकदम कानाकोपरे एकदम फरशीची छान असं स्वच्छ मी हातानेच फरशी पुसते. ते मॉपने मला काही तेवढं जमत नाही, कारण तो मॉप कानाकोपऱ्यामध्ये पोचत नाही. कधीतरीच मी मॉपने फरशी पुसते, नंतर मी नेहमी हातानेच फरशी पुसून घेते. तर अशी स्वच्छ फरशी पुसून झाली. तर सर्व घर आता स्वच्छ एकदम क्लीन करून घेतलं मी. त्यानंतर मग मी आंघोळ करून घेतली.
सर्व झाडून पुसून झालं आणि त्यानंतर मग मी फ्रेश झाले. आणि आपण ही घरातली गृहलक्ष्मी असतो, त्यामुळं आपण हे टापटीप राहायला पाहिजे. तर म्हणून मी व्यवस्थित केस वगैरे विंचरून घेतले आणि आता थंडी चालू आहे त्यामुळं मी थोडीशी स्किन केअरही केली. जे मी रोज मॉइश्चरायझर लावते ते मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं आणि त्यानंतर मग मी उंबरठ्याला छान असं लेपन केलं. तर इथं बघा मी असं छान असं लेपन तयार करून घेतलेलं आहे. आणि इथं आज दरवाजावरती स्वस्तिक शुभ लाभ काढायचा आहे आणि किचनमध्येही आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, त्यामुळं मी इथं हळदी आणि कुंकू एकत्रित करून घेतलेलं आहे आणि त्यात मी थोडंसं गंगाजल मिक्स केलेलं आहे. तर इथं उंबरठा स्वच्छ आधीच करून घेतलेला होता. तर छान असं हळदी हळदीचं मस्त छान असं लेपन केलं आणि या हळदीच्या लेपनामध्ये ना मी गोमूत्र, गंगाजल आणि मी एक नवीन मोगरा अत्तर आणलेला आहे, तर ते मोगऱ्याचं अत्तर मी मिक्स केलं होतं. तर त्या मोगऱ्याचा अत्तरचा इतका छान सुगंध दिवसभर उंबरठ्यामध्ये येत होता ना, तर खरंच येणार येता जाता खूप छान मोगऱ्याचा सुगंध घरात येत होता. तर लक्ष्मी आईला ही मोगरा खूप प्रिय आहे. तर खरंच लेपन खूप सुगंधित झालेलं होतं आणि असं छान असं मी एकदम मस्त स्प्रेड करून घेतलं उंबरठ्यावरती. आणि त्यानंतर मग जे उरलेलं लेपन आहे ते मी इथं बाजूला चौकटीला लावलं. तर साऊथ इंडियन लोकं बघा त्यांच्या चौकटीला वरपर्यंत छान असं हळदीचं लेपन करत असतात. जेव्हाही त्यांच्या घरी लक्ष्मीच्या पूजा अर्चना असतात ते एकदम व्यवस्थित छान असं हळदीचं लेपन वगैरे करतात. तर इथं आता हळदीचं लेपन झालेलं आहे. त्यानंतर मग मी हळदीचं लेपन सुकायला ठेवलं, थोडं उशीर त्याला सुकू दिलं आणि तोपर्यंत मग मी दरवाजावरती स्वस्तिक काढून घेतलं, शुभ लाभ काढून घेतलं. आणि जेव्हा अशा आपल्या घरात विशेष प्रसंग असतात, लक्ष्मी देवीची पूजा असते किंवा कोणतेही विशेष प्रसंग असतात, तेव्हा तुम्ही या गोष्टी नक्की करत जा. या गोष्टी खरंच खूप शुभदायी आणि फलदायी आहेत आणि हे सर्व केल्याने खरंच आपल्या मनालाही खूप शांतता भेटते. आपली मनशांती ही सगळ्या गोष्टींपेक्षा खूप खूप वरची आहे आणि हे सर्व केल्याने खरंच आपलं मन खूप छान, समाधानी आणि शांत राहतं. तर इथं दरवाजावरती शुभ लाभ वगैरे काढून झाल्यानंतर मी किचनमध्ये पण स्वस्तिक काढून घेतलं, कारण किचनमध्ये किचन हेही आपल्या अन्नपूर्णा देवीचं मंदिरच आहे. अन्नपूर्णा देवीचा वास असतो किचनमध्ये. तर अशा विशेष प्रसंगी मी नेहमीच स्वस्तिक काढते किचनमध्ये. दर आठवड्याला, दर शुक्रवारी मी नवीन स्वस्तिक काढते किचनमध्ये. पण अशा जेव्हा विशेष पूजा असतात तेव्हा खास करून मी काढतेच काढते. आणि या सर्व टाईल वगैरे स्वच्छ केली होती, तर ते स्वस्तिक मी पहिलं पुसलं आणि आज दुसरं नवीन स्वस्तिक मी हळदी कुंकाचं काढून घेतलं. आणि त्यानंतर मला शेगडीचीही पूजा करायची होती, म्हणून मग मी शेगडीवरती पण स्वस्तिक काढलं. तर इथं बघा आता आपलं लेपन स्वच्छ सुकलेलं आहे छान.
आणि त्यानंतर मग मी रांगोळी काढून घेतली दारामध्ये आणि उंबरठ्याची सुंदर अशी सागर संगीत पूजा करून घेतली. तर फुलं अजून आलेली नव्हती म्हणून मी उंबरठ्यावरती आणखीन फुलं वाहिलेली नाही आहेत. तर उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर मी आपली रोजची देवांची देवपूजा करून घेतली, आपली जी नित्यपूजा असते, कारण आपली नित्यपूजा करूनच आपण कोणतीही पूजा करायची असते. आणि उंबरठ्याची पूजा म्हणजे देवांना पूजेसाठी आमंत्रण असतं, म्हणून सुरुवातीला आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची असते. तर इथं आता आपली रोजची नित्य देवपूजा झाली. त्यानंतर मग मी शेगडीची पूजा करून घेतली. तर दर शुक्रवारी पौर्णिमेला किंवा असे जेव्हा लक्ष्मी देवीचे उपवास पूजा अर्चना असतात तेव्हा मी शेगडीची पूजा आवर्जून करते, कारण रोज तर आपल्याला काही एवढी छान सागर संगीत पूजा करायला जमत नाही, पण दर शुक्रवारी किंवा असे पौर्णिमेला अमावस्येला मी शेगडीची पूजा नक्कीच करते. कारण हे सगळं केल्यानेही मला खूप छान वाटतं आणि मला आवडतं हे सगळं करायला आणि घरात एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते. असं छान पूजा अर्चना झालं ना घरात एकदम प्रसन्न आणि चैतन्यमय वातावरण होतं आणि जे ते वातावरण एकदम द्विगुणित होतं ह्या पूजा अर्चनेमुळे. तर अशी शेगडीची छान अशी पूजा केलेली आहे मी, धूप दीप छान असं ओवाळून, अगरबत्ती वगैरे ओवाळून. तर इथं अन्नपूर्णा देवीचा मी आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर मग मुलाच्या स्कूलसाठी मी फक्त पोहेच बनवलेले होते, कारण त्याचा आज हाफ डे होता, तो अकरा वाजताच घरी येणार होता, येऊन जेवण करणार होता. तर त्यानंतर मग मी सूर्यदेवांना अर्घ द्यायला गेले, तर बरोबर साडेसात वाजले होते आणि मी साडेसात वाजता सूर्यदेवांना अर्घ दिलं. तर बघा किती छान सूर्यनारायणाचं दर्शन होत आहे, कारण आता थंडी असल्यामुळे सूर्योदय उजा थोडा उशिरा होतोय, सात दहा किंवा सव्वा सातच्या दरम्यान होतो. तर त्यामुळे बघा इथे सूर्यदेव पण किती छान लाल आहेत. तर सूर्यदेवांना अर्घ देऊन झाल्यानंतर मग मी महालक्ष्मी देवीची पूजा करायला सुरुवात केली आणि इथं मी मुलाच्या डब्यालाही पोहे दिले होते, त्यामुळे फक्त मी, मी पीठ मळून घेतलेलं होतं दुपारच्या जेवणासाठी आणि मिस्टरांनाही नाश्त्याला पोहेच दिलेले होते. त्यामुळे मग माझी पूजा करायला मला काही प्रॉब्लेम नव्हता, निवांत मी पूजा करून घेतली. तर इथं मी सर्व पूजेची तयारी करून घेतली. इथं कमळाचं फूल आणलेलं होतं आणि जे आपल्याला हे पाच फळांचे पानं वगैरे लागतात, पाच पालवी, त्या स्वच्छ सगळं मी पूजेचं सामान जेवढं आहे तेवढं स्वच्छ सगळं धुवून घेतलं आणि त्यानंतर मग मी पूजा मांडायला सुरुवात केली. तर कोणतीही पूजा मांडायच्या आधी आपल्याला चौरंगाच्या आधी स्वस्तिक काढायचं असतं. स्वस्तिक काढल्यामुळे आपले जेही फळ भेटणार असतं ते आपल्याला एकशे आठ पटीनं त्याचं फळ भेटत असतं. तर स्वस्तिक खरंच खूपच शुभदायी आहे. त्यानंतर मग स्वस्तिक काढल्यानंतर मग मी चौरंग वगैरे मांडून घेतला आणि हा हार बघा, हा हार ना माझ्या मिस्टरांनी स्वतः बनवलेला आहे. तर त्यांनी फुलं आणली होती मार्केटमधून आणि त्यांनी वेणी पण.
घरीच बनवलेली होती.
तर त्यानंतर मग मी सर्वात प्रथम दीप प्रज्वलित करून घेतलं आणि मग पूजेला मांडणी करायला सुरुवात केली.
तर समया छान अशा प्रज्वलित करून घेतल्या आणि मग मी अष्टदल कमळ काढायला घेतलं.
अष्टदल
कमळावरतीच आपल्याला लक्ष्मी देवीच्या कळसाची स्थापना करायची असते. तो कलश आपल्याला स्थापन करायचा असतो. अष्टदल कमळ हे समृद्धी आणि पवित्रता आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे, ज्याचा उपयोग प्रामुख्याने पूजेच्या ठिकाणी देवताचे आव्हान करण्यासाठी केला जातो. त्यामुळं हे खरंच खूप खूप शुभदायी असतं. अष्टदल कमळ हे स्वतः लक्ष्मी स्वरूप मानले जाते. लक्ष्मी पूजामध्ये याचे किंवा विशेष प्रसंगामध्ये अक्षता वापरून अष्टदल कमळ काढले जाते. असे मानले जाते की लक्ष्मी हे अष्टदल कमळ हे लक्ष्मी देवीला आकर्षित करते आणि घरात धन संपत्ती आणते. कमळाचे फूल चिखलात उमलूनही स्वच्छ सुंदर असते, जे पवित्रता, आध्यात्मिक ज्ञान आणि जगाच्या मोहमायेपासून अलिप्त राहण्याचे प्रतीक आहे. ह्या अष्टदल कमळाच्या आपण ज्या ह्या आठ पाकळ्या काढतो ना, या आठ पाकळ्या म्हणजे आठ दिशांचे प्रति आठ दिशांचे प्रतिनिधित्व करतात. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य या दिशांचे हे प्रतिनिधित्व करतात. याचा अर्थ असा होतो की विश्वाच्या सर्व समावेशाचे प्रतीक मानले जाते. सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त करण्यासाठी अष्टदल कमळ काढले जाते. आणि आपल्याला कमळाचे फूल जसं चिखलात उमलणी स्वच्छ आणि सुंदर असते ना, तसंच आपल्यालाही मोहमायेपासून अलिप्त राहण्याचे हे प्रतीक मानले जाते. त्यामुळे अष्टदल कमळ हे प्रत्येक पूजेमध्ये खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर अष्टदल कमळामध्ये मी छान असा कलश स्थापन केला आणि त्याच्यामध्ये एक रुपया टाकली, सुपारी टाकली आणि हळदी, कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकलं आणि त्यानंतर कलशावरती मी स्वस्तिक काढून घेतलं आणि स्वस्तिक काढून झाल्यानंतर मग ज्या आपण उभ्या रेषा ओढतो त्या काढून घेतल्या. आणि जेव्हाही आपण ह्या रेषा काढत असतो ना, त्या नेहमी आपल्याला खालून वर म्हणजे उलट्या साईडला काढायच्या असतात, वरून खाली नाही, खालून वर. खालून वर म्हणजे काय, ते आपल्या प्रगतीचं निशाणी असते की आपल्याला हळूहळू वरती जायचं आहे, हळूहळू छान आपल्याला प्रगती करायची आहे, असा त्याचा अर्थ होतो. तर मग मी इथं पाच रेषा उमटवून घेतल्या आणि त्यानंतर मग मी पुढच्या पूजेच्या मांडणीला सुरुवात केली. कलशावर छान असे पाच विड्यांचे पानं ठेवले आणि त्यानंतर मग त्याच्यावरती नारळ स्थापन केला. तर आता कलश स्थापन झाल्यानंतर मग आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. तर मी इथं गणपती बाप्पांना अभिषेक घातलेला आहे. तर मी पंचामृताचा इथं अभिषेक घालत आहे. ग सर्वप्रथम बाप्पांना अभिषेक घालून त्यांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची, कारण विघ्नहर्ता हे आपल्याला पूजेमध्ये कुठलंच विघ्न येऊ देत नाहीत आणि आपली पूजा ही फळाला जाते आणि आपल्याला लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. आणि म्हणूनच आपले बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, कोणत्याही पूजेत त्यांचं पहिलं महत्त्व आहे. तर हे मी मोगरा अत्तर आणलेलं आहे, ते मी गणपती बाप्पांना लावून घेतलं त्यांचा अभिषेक वगैरे करून आणि त्यांना वस्त्र माळा वगैरे छान वाहून घेतल्या.
आणि गणपती बाप्पांना आपल्याला छान गंध वगैरे लावून घ्यायचा आहे आणि त्यांची पंचोपचारे पूजा करून त्यांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि बाप्पांना प्रार्थना करायची की लक्ष्मी देवीची मी पूजा करत आहे, ती माझ्याकडून एकदम निर्विघ्नपणे तुम्ही पार पाडून घ्या आणि तुमचा आणि लक्ष्मी देवीचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहू देत. आणि बाप्पांची पूजा झाल्यानंतर मग मी नारळाला छान असे दागिने वगैरे घातले आणि कारण मग आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करूनच बाकीचे सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर इथं बघा मी छान असं मस्त लक्ष्मी देवीला सजवून घेत आहे. तर जेवढे जेवढे दागिने माझ्याकडे आहेत लक्ष्मी देवीसाठी जे मी घेतले होते ते ते मी देवीला घातले. आणि आमच्याकडे असं मुखवटा वगैरे घालत नाहीत, तर जशी मी पारंपरिक पूजा करतात पहिल्यापासून माझ्या सासूबाई आई तशीच मीही करते. मलाही आवड आहे मुखवटा साडी वगैरे घालायची, पण सध्या तरी मी अशीच पूजा करते. आणि ही ही पूजा खरंच खूप सुंदर आणि छान उठाळून दिसते. तर बघा किती छान लक्ष्मी देवीचं प्रतीक नारळाला आलेलं आहे, छान लक्ष्मी देवीचं स्वरूप त्यात दिसू लागलेलं आहे. तर त्यानंतर मग मी लक्ष्मी देवीची जी माझ्याकडे चांदीची मूर्ती आहे त्याला पंचोपचारे छान अभिषेक घातला. तर अभिषेक घालताना तुम्ही श्रीसूक्तही म्हणू शकता किंवा ओम लक्ष्मी देवे नमो नमःही म्हणू शकता. तर इथं मग मी श्री लक्ष्मी देवे नमः म्हणत म्हणत अभिषेक घातलेला आहे लक्ष्मी देवीला. आणि त्यानंतर मग देवीला स्वच्छ असं कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलं आणि मोगरा अत्तर लावलं. तर मोगरा हा सर्व देवींना खूप प्रिय आहे. तर इथे मग मी लक्ष्मी देवीला छान असा हार वगैरे घालून घेतला आणि मग मी श्रीयंत्रावरती पण अभिषेक घालून घेतला, कारण आज गुरुवार असल्यामुळे मला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन पण करायचं होतं. कारण मार्गशीर्ष गुरुवार हा खरंच खूप स्पेशल असतो लक्ष्मी देवीची सेवा करण्यासाठी. तर श्रीयंत्रावरती आपण अभिषेक वगैरे घातला, श्रीयंत्राची पण मी स्थापना करून घेतली आणि त्यानंतर मग मी पूजेला सुरुवात केली. तर मग मी लक्ष्मी देवीला हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. छान अशी पहिल्यांदा मी लक्ष्मी देवीची पूजा करून घेतली आणि मग त्यानंतर मी श्रीयंत्रावरती पण कुंकुमार्चन केलं आणि आज कुंचम सेवा पण केली. कारण आज लक्ष्मी देवीच्या आपण जेवढ्या सेवा करू तेवढ्या कमीच आहेत. तर धनलक्ष्मी कुंचम हा आता सर्वांनाच माहिती आहे, तर त्याचीही मी सेवा केली. तर छान अशी लक्ष्मी देवीची पूजा केली, तिची कहाणी वाचली. खरंच मन खूप प्रसन्न झालं होतं देवीची अशी छान असं पूजा करताना. आणि सकाळी सकाळी अशी छान पूजा झाली ना तर घरातही खूप छान वातावरण तयार होतं. खरंच खूप चैतन्यमय वातावरण तयार झालं होतं. आणि असं छान असं आणखीन सेवा केल्या की वातावरण अजून द्विगुणित होऊन जातं. तर इथं मी आता कहाणी वाचत आहे. लक्ष्मी देवीची पूजा करून झालेली आहे माझी. धूप दीप सर्व काही देवीला वाहून झालेलं आहे. तुपाचा दिवाही मी देवीला लावलेला आहे. तर इथं मी गुरुवारची कहाणी वाचली आणि त्यानंतर मग मी गुरुवारची कहाणी वाचून झाल्यानंतर श्रीयंत्रावरती श्री महालक्ष्मी देवीची जी एकशे आठ नामावली आहे, जे कुंकुमार्चनच्या पुस्तकात दिलेली आहे, त्याच्यानुसार मी कुंकुमार्चन केलं. तर खरंच खूप छान महालक्ष्मी देवीच्या सेवा झाल्या माझ्याकडून. तर कुंकुमार्चन झाल्यानंतर मग मी कुंचम सेवाही केली आणि त्यानंतर दे गणपती बाप्पांची आणि लक्ष्मी देवीची आरती घेतली. आणि आरती घेतल्यानंतर बघा अशी आपली सुंदर अशी आजची पहिल्या गुरुवारची पूजा झालेली आहे. तर अशी अतिशय सुंदर माझ्याकडून लक्ष्मी देवीने पूजा करून घेतली. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.